नमस्कार मित्रांनो, आजच्या या सेशनमध्ये आपण लेखा आणि कोशागार गट क यासाठी हमखास येणारे प्रश्न आजच्या या सेशनमध्ये आपण पाहणार आहोत. मित्रांनो, असेच प्रश्न परीक्षेला विचारले जातात. आजच्या या सेशनमध्ये आपण IBPS आणि TCS पॅटर्ननुसार कशा पद्धतीने प्रश्न विचारले जातात ते सर्व प्रश्नाचं आपण या ठिकाणी अचूक उत्तर आणि स्पष्टीकरणासह या ठिकाणी पाहणार आहोत. ठीक आहे, तर बघूया प्रश्न कशा पद्धतीने आपल्याला विचारले जातात. तर मित्रांनो, प्रश्न आहे बघा काय आहे, तर ॲक्विटन्स रोल म्हणजे काय? ओके, तर मित्रांनो ऑप्शन ए आहे कर विवरणपत्रक, ऑप्शन बी पगार नोंदवही, ऑप्शन सी स्थावर मालमत्ता यादी आणि ऑप्शन डी बजेट प्रस्ताव. मित्रांनो, या प्रश्नाचं करेक्ट उत्तर आहे पर्याय बी पगार नोंदवही. ओके, लक्षात ठेवायचं आहे. यावरचे काही महत्त्वाचे पॉईंट क्लिअर करू. आता बघा मित्रांनो, ॲक्विटन्स रोल ही एक नोंदवही असते ज्यामध्ये कर्मचाऱ्यांचा पगार आणि स्वाक्षऱ्या घेतला जातो. ठीक आहे, महत्त्वाचा पॉईंट आहे, लक्षात ठेवायचा आहे मित्रांनो. त्याच्यानंतरचा प्रश्न बघा आपल्याला स्क्रीनवरती दिसत आहे, काय आहे तर बघा, चालू खाते ताळेबंदात काय आहे, चालू खाते ताळेबंदात कोणत्या प्रकारची निधी दर्शवली जाते? ऑप्शन ए आहे दीर्घकालीन कर्ज, ऑप्शन बी अल्पकालीन उत्पन्न व खर्च, ऑप्शन सी भांडवली गुंतवणूक आणि ऑप्शन डी कर निर्धारण. मित्रांनो, या प्रश्नाचं करेक्ट उत्तर आहे पर्याय बी अल्पकालीन उत्पन्न व खर्च. लक्षात ठेवायचं आहे. यावरचे काही महत्त्वाचे पॉईंट क्लिअर करू. आता बघा मित्रांनो, अल्पकालीन उत्पन्न व खर्च म्हणजे काय असणार आहे, चालू खाते हे उत्पन्न आणि विनिमयित खर्च दर्शवते, हे काय आहे त्यांचे कार्य आहे, लक्षात ठेवायचं आहे. याच्यानंतरचा प्रश्न बघा आपल्याला स्क्रीनवरती दिसत आहे, काय आहे बघा, लेखा प्रणालीतील व्हाउचर हे कार्य काय असते, म्हणजेच काय तर व्हाउचरचे कार्य काय असते लेखा प्रणालीमध्ये, असा प्रश्न केला आहे. ऑप्शन ए बजेट तयार करणे, ऑप्शन बी देयकाची पुष्टी करणे, ऑप्शन सी कर वसुली करणे आणि ऑप्शन डी रद्द झालेल्या व्यवहारांची नोंद करणे. मग मित्रांनो, या प्रश्नाचं करेक्ट उत्तर काय आहे तर पर्याय बी देयकाची पुष्टी करणे. लक्षात ठेवायचं आहे. यावरचे महत्त्वाचे पॉईंट क्लिअर करू. आता बघा, देयकाची पुष्टी करणे म्हणजेच व्हाउचर हे एक देय तयार करण्यासाठी आधारभूत दस्तावेज असतो. कोण तर व्हाउचर हे. ओके, लक्षात ठेवायचं आहे. यानंतरचा प्रश्न बघा, अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे, काय बघा, पे बिल रजिस्टर कोण ठेवतो? ऑप्शन ए महसूल निरीक्षक, ऑप्शन बी कोषागार अधिकारी, option D DDO, sorry option C DDO. काय आहे, डिस्ट्रीब्युसिंग ऑफिसर आहे मित्रांनो. ओके, ऑप्शन डी आहे CAG. काय असेल या प्रश्नाचं करेक्ट उत्तर? पर्याय सी DDO म्हणजेच ड्रॉइंग अँड डिस्ट्रीब्युशिंग ऑफिसर. लक्षात ठेवायचं आहे मित्रांनो, अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे. ओके, बघूया यावरचे काही महत्त्वाचे पॉईंट काय आहे बघा.
मित्रांनो, DDOचे कार्य काय? तर DDO हा कर्मचाऱ्याचे वेतन तयार करतो आणि हा DDO हा कर्मचाऱ्यांचे वेतन तयार करत असल्याने पे बिल रजिस्टर त्याच्याकडे असतो. लक्षात ठेवायचा आहे, महत्त्वाचा प्रश्न आहे मित्रांनो. याच्यानंतरचा प्रश्न बघूया. बघा काय दिलेला आहे, 5 नंबरचा प्रश्न काय आहे बघा, ई कुबेर ही प्रणाली कोण वापरते? Option A State Bank, option B CAG, option C RBI आणि ऑप्शन डी DDO. मित्रांनो, या प्रश्नाचं करेक्ट उत्तर आहे पर्याय सी RBI. E Kuber ही प्रणाली कोण वापरते? तर RBI वापरते. यावरचे महत्त्वाचे पॉईंट क्लिअर करू. आता बघा मित्रांनो, ई कुबेर ही RBIची कोर बँकिंग प्रणाली आहे जी सरकारांच्या व्यवहारासाठी वापरली जाते. ठीक आहे, बघूया पुढचा प्रश्न. मित्रांनो, पुढचा प्रश्न पाहण्याआधी आपल्या चॅनलमध्ये आपल्याला स्पेशल काय काय शिकायला मिळतं. ओके, तर बघा मित्रांनो, दररोज आपण आपल्या चॅनलवरती नवनवीन व्हिडिओज अपलोड करत असतो. ओके, आणि सोबतच अंकगणित आणि बुद्धिमत्ताचा सराव आपण आपल्या चॅनलवरती IBPS आणि TCS पॅटर्ननुसार दररोज या ठिकाणी घेत असतो. ओके, आणि मित्रांनो, GK व GSवरील प्रश्न स्पष्टीकरणासह आपल्याला या ठिकाणी शिकायला मिळत आहे. आणि सोबतच विशेष म्हणजेच आपण कम्युनिटी बॉक्समध्ये GK आणि GSवरचे प्रश्न आपल्याला सॉल्व्ह करण्यासाठी त्या ठिकाणी आपण टाकत असतो मित्रांनो. ठीक आहे, मग ह्या सर्व फॅसिलिटीसाठी आपल्याला काय करायचं आहे, फक्त तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. ओके, सर्वांनी मिळून मित्रांनो आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि दररोज फ्रीमध्ये अशाच पद्धतीने या ठिकाणी शिकत राहा. ओके, कुठलीही फीज तुम्हाला पेड करायची आवश्यकता नाही, आपण दररोज फ्रीमध्येच या ठिकाणी शिकत जाऊ. ओके, बघूया प्रश्न कशा पद्धतीने विचारले जातात. बघा, 6 नंबरचा प्रश्न काय आहे, कोणत्या प्रणालीद्वारे सरकारी कर्मचाऱ्यांचे वेतन थेट बँकेत जमा होते, म्हणजेच खात्यात जमा होते? मग ऑप्शन ए आहे ECS, option B NEFT, option C TDS आणि ऑप्शन डी RTGS. लक्षात ठेवायचं आहे मित्रांनो, या प्रश्नाचं करेक्ट उत्तर आहे पर्याय ए ECS. Okay, यावरचे काही महत्त्वाचे पॉईंट क्लिअर करू. बघा, ECS म्हणजे काय, तर ECS प्रणालीद्वारे थेट वेतन किंवा निवृत्ती वेतन बँक खात्यात जमा केले जाते. कशाद्वारे, तर ECS या प्रणालीद्वारे. ओके, बघूया पुढचा प्रश्न. बघा, 7 नंबरचा प्रश्न काय आहे, काय आहे बघा, कंटिन्युएन्सी बिल म्हणजेच काय, कन्सिस्टन्सी बिल असं आपण याला म्हणणार, कधी सादर केला जातो? ऑप्शन ए नियमित वेतनासाठी, ऑप्शन बी तात्पुरत्या खर्चासाठी, ऑप्शन सी कर्ज वितरणासाठी आणि ऑप्शन डी खरेदीसाठी. मित्रांनो, या प्रश्नाचा करेक्ट उत्तर आहे पर्याय बी तात्पुरत्या खर्चासाठी हा बिल सादर केला जातो. यावरचे काही महत्त्वाचे पॉईंट क्लिअर करू. आता बघा, कन्सिस्टन्सी बिल आपण असंच वाचणार याला, काय आहे, आकस्मिक खर्चासाठी हा वापरला जातो. ओके, बघूया पुढचा प्रश्न. बघा 8 नंबरचा प्रश्न काय दिलेला आहे या ठिकाणी बघा, तर रिकन्सिलेशन. ओके, या संज्ञेचा अर्थ काय आहे? कशाचा विचारलाय? रिकन्सिलेशनचा अर्थ विचारलाय. ऑप्शन ए नव्या निधीची मागणी, ऑप्शन बी आर्थिक तपशिलांची तुलना व सामंजस्य, ऑप्शन डी आहे बजेटांची वाच्यता आणि ऑप्शन डी आहे मित्रांनो कर्जमाफी. या प्रश्नाचं करेक्ट उत्तर काय असणार आहे? पर्याय बी आर्थिक तपशिलांची तुलना व सामंजस्य. ठीक आहे, लक्षात ठेवायचं आहे मित्रांनो, महत्त्वाचे प्रश्न आपण या ठिकाणी घेत आहोत. ठीक आहे, आता यावरचे काही महत्त्वाचे पॉईंट आपण बघूया. बघा, आर्थिक तपशिलांची तुलना व सामंजस्य म्हणजेच आपण याला म्हणणार रिकन्सिलेशन, म्हणजेच कोषागार व बँकमधील आकड्यांची सुसंगती तपासणे. ओके, यानंतरचा प्रश्न पाहण्याआधी मित्रांनो आपल्याला या ठिकाणी दररोज जर अशाच पद्धतीने शिकायचे असतील तर आपल्या चॅनलला मित्रांनो सबस्क्राईब करून बेल आयकॉनवरती क्लिक करून ऑलवरती क्लिक करायचं आहे, जेणेकरून येणाऱ्या क्लासचे नोटिफिकेशन तुम्हाला लगेचच पाहायला मिळतील. ओके, यासाठी मित्रांनो सर्वांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि सोबतच जर तुम्हाला व्हिडिओची लिंक आणि स्पर्धा परीक्षेशी रिलेटेड अपडेट जर तुम्हाला मिळवायचे असतील तर आपल्या टेलिग्राम ग्रुपला जॉईन करा. त्या ठिकाणी आपण डेली बेसिसवरती काय स्पर्धा परीक्षेशी रिलेटेड अपडेट आपण टाकत असतो मित्रांनो. ठीक आहे, मग याची लिंक तुम्हाला व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळून जाईल, त्या लिंकवरती क्लिक करून तुम्ही आपला हा ग्रुप जॉईन करू शकता. ठीक आहे, बघूया पुढचा प्रश्न काय आहे, तर सस्पेन्स अकाउंट का वापरला जातो? ऑप्शन ए उत्पन्न दाखवण्यासाठी, ऑप्शन बी खर्च नोंदवण्यासाठी, ऑप्शन सी तात्पुरत्या व्यवहारांसाठी आणि ऑप्शन डी कर भरपाईसाठी. मित्रांनो या प्रश्नाचं करेक्ट उत्तर आहे पर्याय सी तात्पुरत्या व्यवहारांसाठी. लक्षात ठेवायचं आहे, यावरचे महत्त्वाचे पॉईंट बघूया. आता बघा, सस्पेन्स अकाउंट म्हणजेच काय आहे मित्रांनो, खात्री नसलेल्या नोंद तात्पुरत्या या अकाउंटमध्ये ठेवले जातात. कोणत्या? तर सस्पेन्स अकाउंटमध्ये ठेवले जातात. ओके, बघूया पुढचा प्रश्न काय आहे. बघा, लेखा प्रणालीतील JV म्हणजे काय? याचा फुल फॉर्म विचारले. Option A joint venture, option B general voucher, option C काय आहे ज्युडिशियल व्हेरिफिकेशन आणि ऑप्शन डी आहे जॉब व्हॅल्यू. मित्रांनो या प्रश्नाचं करेक्ट उत्तर आहे पर्याय बी जनरल वाउचर. ओके, बघूया यावरचे काही महत्त्वाचे पॉईंट. आता बघा, JV म्हणजे काय, तर जनरल वाउचर.
ओके, काय आहे तर जर्नल वाउचर आहे. सॉरी, काय आहे? जर्नल वाउचर, जी व्यवहारांची अंतर्गत नोंद करण्यासाठी वापरली जाते. लक्षात ठेवायचा आहे मित्रांनो, महत्त्वाचे प्रश्न आहे. याच्यानंतरचा प्रश्न काय आहे बघा, पेन्शन पेमेंट ऑर्डर कोण जाहीर करतो? मग यासाठी option A bank, option B कोषागार, ऑप्शन सी AG म्हणजेच accountant general, option D DDO. मित्रांनो, या प्रश्नाचं करेक्ट उत्तर आहे पर्याय सी AG accountant general. लक्षात ठेवायचं आहे. यावरचे काही महत्त्वाचे पॉईंट क्लिअर करू. आता AG कार्यालय निवृत्ती वेतन आदेश म्हणजेच PPO जारी करतो. AG काय करतो जारी? तर PPO जारी करतो. यालाच आपण निवृत्ती वेतन आदेश असे म्हणणार. ठीक आहे, लक्षात ठेवायचा आहे, महत्त्वाचा प्रश्न आहे मित्रांनो. याच्यानंतरचा प्रश्न बघा, बजेट एस्टिमेट हे कोणासाठी वापरले जाते? ऑप्शन ए मागील वर्षासाठी, ऑप्शन बी चालू वर्षासाठी, ऑप्शन सी पुढील आर्थिक वर्षासाठी आणि डी आहे लेखा परीक्षणासाठी. मित्रांनो, या प्रश्नाचा करेक्ट उत्तर आहे पर्याय सी पुढील आर्थिक वर्षांसाठी. लक्षात ठेवायचं आहे. यावरचे काही महत्त्वाचे पॉईंट क्लिअर करू. आता बघा, बजेट एस्टिमेट पुढील आर्थिक वर्षात येणाऱ्या उत्पन्न आणि खर्चाचा अंदाज दर्शवतो. ओके, बघूया पुढचा प्रश्न. 13 नंबरचा प्रश्न काय आहे बघा, कोणती संस्था भारतातील लेखा व्यवहारांचे ऑडिट करते? Option A RBI, option C CAG, option C SBI आणि ऑप्शन डी नीती आयोग. मित्रांनो, या प्रश्नाचं करेक्ट उत्तर आहे पर्याय बी CAG ही संस्था लेखा व्यवहारांचे ऑडिट करते. ओके, यावरचे काही महत्त्वाचे पॉईंट क्लिअर करू. आता बघा, CAG म्हणजेच काय? नियंत्रण व महालेखा परीक्षक हे भारतातील सर्व सरकारी विभागांचे लेखा परीक्षण करत असतात. ओके, लक्षात ठेवायचं आहे. यानंतरचा प्रश्न बघा काय दिलेला आहे, तर ॲडव्हान्स बिल म्हणजे काय? काय विचारलं मित्रांनो, ॲडव्हान्स बिल म्हणजे काय? ऑप्शन ए आगाऊ बजेट, ऑप्शन बी आगाऊ वेतन, ऑप्शन सी खर्च पूर्ण होण्यासाठी सादर केलेले बिल आणि ऑप्शन डी आहे मागील खर्चाचे पुनरावलोकन. मित्रांनो, या प्रश्नाचं करेक्ट उत्तर आहे पर्याय सी खर्च पूर्ण होण्यासाठी सादर केलेले बिल. लक्षात ठेवायचं आहे. याच्यानंतरचा प्रश्न काय आहे बघा, 15 नंबरचा आपल्याला या ठिकाणी स्क्रीनवरती दिसत आहे. ठीक आहे, बघा काय आहे मित्रांनो, तर गव्हर्नमेंट अकाउंटिंग रूल काय आहे? गव्हर्नमेंट अकाउंटिंग रूल 1990 नुसार कोणत्या पद्धतींचा अवलंब केला जातो? ऑप्शन ए काय आहे तर accrual base accounting, option B single entry system, option C double entry system आणि option D cash base accounting. मित्रांनो, या प्रश्नाचं करेक्ट उत्तर आहे पर्याय डी कॅश बेस अकाउंटिंग. लक्षात ठेवायचं आहे. यावरचे काही महत्त्वाचे पॉईंट क्लिअर करू. आता बघा, भारत सरकारची लेखा प्रणाली ही मुख्यतः रोख आधारित कॅश बेस आहे.
ओके, कॅशलेस नाही, कॅश बेस आहे ही जी प्रणाली आहे ती. ठीक आहे, याच्यानंतरचा प्रश्न बघा, 16 नंबरचा काय दिलेला आहे, कोणत्या प्रकरणाखाली केंद्र सरकारचे व्यवहार कोषागार पद्धती प्रणालीद्वारे नियंत्रित केले जातात? पर्याय ए FRBM act, पर्याय B GFR general financial rule, पर्याय सी RTI act आणि पर्याय डी DCRB scheme. मित्रांनो, या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे पर्याय B GFR general financial rule. हे लॉंग फॉर्म पण लक्षात ठेवायचं आहे, कधी प्रश्न विचारला जाईल काही सांगू शकत नाही मित्रांनो, त्यासाठी पूर्ण तयारी करणं आपल्याला या ठिकाणी गरजेचं ठरणार आहे. ओके, आता बघा काय आहे स्पष्टीकरण. जनरल फायनान्शियल रूल म्हणजेच GFR ही केंद्र सरकारच्या सर्व आर्थिक व्यवहारांना मार्गदर्शन नियमावली आहे. ओके, बघूया पुढचा प्रश्न. बघा 17 नंबरचा प्रश्न काय आहे, तर या ठिकाणी टोकन अलॉटमेंट म्हणजे काय? ऑप्शन ए रोख पेमेंट, ऑप्शन बी लेखापरीक्षणासाठी रक्कम, ऑप्शन सी तात्पुरती निधी मर्यादा आणि ऑप्शन डी निवृत्तीवेतन. मित्रांनो, या प्रश्नाचं करेक्ट उत्तर आहे पर्याय सी तात्पुरती निधी मर्यादा, यालाच टोकन अलॉटमेंट म्हणणार. ओके, बघूया स्पष्टीकरण काय दिलेलं आहे. टोकन अलॉटमेंट ही निधीच्या मंजुराची एक तात्पुरती व्यवस्था आहे. ओके, बघूया पुढचा प्रश्न. 18 नंबरचा प्रश्न काय आहे बघा, लेटर ऑफ क्रेडिट काय मित्रांनो, लेटर ऑफ क्रेडिट यालाच आपण LOC कोणत्या प्रकारच्या खर्चासाठी वापरला जातो? पर्याय ए भांडवली खर्च, पर्याय बी कर्मचारी भत्ता, पर्याय सी वैद्यकीय खर्च आणि पर्याय डी दैनंदिन व्यवहार. मित्रांनो, या प्रश्नाचं करेक्ट उत्तर आहे पर्याय ए भांडवली खर्च. ओके, बघूया स्पष्टीकरण काय दिलेलं आहे. बघा, LAC वापरून भांडवली स्वरूपातील खर्चासाठी निधी वितरित केला जातो, लक्षात ठेवायचं आहे. याच्यानंतरचा प्रश्न बघा काय दिलेला आहे मित्रांनो, या ठिकाणी विचारले ग्रँट इन एड कोणत्या प्रकारचा खर्च मानला जातो? ऑप्शन ए उत्पादन खर्च, ऑप्शन बी आकस्मिक निधी, ऑप्शन सी राजस्व खर्च, ऑप्शन डी भांडवली गुंतवणूक. मित्रांनो, या प्रश्नाचं करेक्ट उत्तर आहे पर्याय सी राजस्व खर्च. यावरचे काही महत्त्वाचे पॉईंट क्लिअर करू. आता बघा, सरकारी अनुदान हे कायमस्वरूपी खर्चासाठी असते म्हणून ते राजस्व खर्चात येते. ओके, बघूया आजच्या या सेशनचा शेवटचा प्रश्न. पाहण्याआधी मित्रांनो, तुम्ही जर अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवरती प्रेस करा आणि ऑलवरती क्लिक करा मित्रांनो, जेणेकरून येणाऱ्या क्लासचे नोटिफिकेशन तुम्हाला लगेचच पाहायला मिळतील. आणि मित्रांनो, तुम्हाला स्पर्धा परीक्षेशी रिलेटेड आणि सोबतच जर व्हिडिओचे लिंक पाहिजे असेल तर आपल्या टेलिग्राम ग्रुपला आपल्याला जॉईन करावं लागेल. ओके, टेलिग्राम ग्रुपची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे, त्या ठिकाणी तुम्ही त्या लिंकवरती क्लिक करून टेलिग्राम ग्रुप आपला जॉईन करू शकता मित्रांनो. ठीक आहे, आजच्या सेशनचा हा शेवटचा प्रश्न असणार आहे. काय आहे बघा, या ठिकाणी परमनंट ॲडव्हान्स कशासाठी दिला जातो? ऑप्शन ए अधिकारी निवृत्तीनंतर, ऑप्शन बी नियमित खर्चासाठी, ऑप्शन सी आकस्मिक खर्चासाठी आणि ऑप्शन डी वेतनासाठी.
काय मित्रांनो या प्रश्नाचं करेक्ट उत्तर? पर्याय सी, आकस्मिक खर्चासाठी. ओके, काय या ठिकाणी स्पष्टीकरण बघूया. काय आहे बघा, आकस्मिक स्वरूपाच्या लहान खर्चासाठी काय आहे, परमानंट ॲडव्हान्स दिला जातो. ओके, बघूया पुढचा प्रश्न. 21 नंबरचा काय दिलेला आहे बघा, DDOच्या ठिकाणी कोण तयार करतो? म्हणजे काय, DDOच्या ठिकाणी कोण तयार करतो? ऑप्शन सॉरी या ठिकाणी काय दिलेलं आहे, last pay certificate. Okay, option A AG office, option B संबंधित कार्यालयाचा लेखापाल, ऑप्शन सी कोषागार आणि ऑप्शन डी बँक. मित्रांनो या प्रश्नाचा करेक्ट उत्तर आहे पर्याय बी, संबंधित कार्यालयाचा लेखापाल. यावरचे काही महत्त्वाचे पॉईंट क्लिअर करू. आता बघा, संबंधित लेखा कार्यालयाचा लेखापाल याचे काय आहे कार्य? कर्मचारी बदली झाल्यास त्याचे शेवटचे वेतन लास्ट पे सर्टिफिकेट म्हणून दिला जातो. ओके, बघूया पुढचा प्रश्न. 22 नंबरचा काय दिलेला आहे बघा, डिटेल काय आहे, कंटिन्जंट बिल DC bill कधी सादर केला जातो? ऑप्शन ए वेतनासाठी, ऑप्शन बी ॲडव्हान्स बिल नंतर खर्चाच्या तपशिलासाठी, ऑप्शन सी निवृत्तीवेतनासाठी आणि ऑप्शन डी पगार सुधारण्यासाठी. मित्रांनो या प्रश्नाचा करेक्ट उत्तर आहे पर्याय बी, ॲडव्हान्स बिल नंतर खर्चाच्या तपशिलासाठी. यावरचे काही महत्त्वाचे पॉईंट क्लिअर करू. आता ॲडव्हान्स घेतल्यानंतर खर्चाचे स्पष्टीकरण देण्यासाठी DC bill सादर करावा लागतो. बघूया पुढचा प्रश्न काय दिलेला आहे बघा. या ठिकाणी ऑडिट ऑब्जेक्शन नोंदवला जातो तेव्हा कोण कारवाई करतो? ऑडिट जेव्हा ऑब्जेक्शन नोंदवले जातो तेव्हा कारवाई कोण करते? Option A CAG, option B DDO, option C pay and accountant officer आणि ऑप्शन डी AG कार्यालय. मित्रांनो या प्रश्नाचं करेक्ट उत्तर आहे पर्याय ए CAG. यावरचे काही महत्त्वाचे पॉईंट क्लिअर करू. आता बघा, CAG म्हणजेच काय, लेखापरीक्षणात आढळलेली त्रुटी CAGद्वारे ऑब्जेक्शन स्वरूपात नोंदवली जाते. ओके, बघूया पुढचा प्रश्न काय दिलेला आहे बघा, पे फिक्शन म्हणजे काय? पे फिक्सेशन म्हणजे काय? ऑप्शन ए कर कपात, ऑप्शन बी सेवानिवृत्त वेतन, ऑप्शन सी प्रमोशन नंतर वेतन ठरवणे आणि ऑप्शन डी तात्पुरते वेतन. मित्रांनो ह्या प्रश्नाचं करेक्ट उत्तर आहे पर्याय सी, प्रमोशन नंतर वेतन ठरवणे. ओके, बघूया यावरचे काही महत्त्वाचे पॉईंट. आता बघा, कर्मचारी पदोन्नती झाल्यानंतर त्याचे वेतन ठरवणे म्हणजेच पे फिक्सेशन होय. ओके, बघूया पुढचा प्रश्न. बघा 25 नंबरचा प्रश्न काय आहे, चलान प्रणाली कोणत्या हेतूसाठी केला जातो? म्हणजे चलान प्रणालीचा उपयोग कोणत्या हेतूसाठी केला जातो? यासाठी ऑप्शन ए आहे बिल सादरीकरणासाठी, ऑप्शन बी शासकीय उत्पन्न जमा करण्यासाठी, ऑप्शन सी पगार वाटवण्यासाठी आणि ऑप्शन डी निधी मागणीसाठी. मित्रांनो या प्रश्नाचं करेक्ट उत्तर आहे पर्याय बी, शासकीय उत्पन्न जमा करण्यासाठी. यावरचे काही महत्त्वाचे पॉईंट क्लिअर करू. आता बघा, सरकारी उत्पन्न जमा करताना त्याचा तपशील चलानद्वारे सादर केला जातो. ओके, बघा पुढचा प्रश्न काय आहे, नॉन प्लेन एक्सपेंडिचर यामध्ये समाविष्ट काय आहे? ऑप्शन ए नवीन योजना, ऑप्शन बी बांधकाम प्रकल्प, ऑप्शन सी वेतन व निवृत्तीवेतन, ऑप्शन डी CSR खर्च. मित्रांनो, या प्रश्नाचं करेक्ट उत्तर आहे पर्याय सी वेतन व निवृत्तीवेतन. यावरचे काही महत्त्वाचे पॉईंट बघू. आता बघा, नॉन प्लॅन खर्च म्हणजेच नियमित व स्थानिक खर्च जसे की वेतन, भत्ते इत्यादी लक्षात ठेवायचं आहे. याच्यानंतरचा प्रश्न बघा, आजच्या या सेशनचा शेवटचा प्रश्न पाहण्याआधी तुम्ही जर अजूनही आपल्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल मित्रांनो, तर सर्वांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉनवरती प्रेस करून ऑलवरती क्लिक करा, जेणेकरून येणाऱ्या क्लासची नोटिफिकेशन तुम्हाला लगेचच पाहायला मिळतील मित्रांनो. ओके, जर तुम्हाला स्पर्धा परीक्षेशी रिलेटेड अपडेट पाहिजे असतील आणि आपल्या व्हिडिओची लिंक जर तुम्हाला मिळवायची असतील तर आपल्या टेलिग्राम ग्रुपला मित्रांनो जॉईन करायचं आहे. या टेलिग्राम ग्रुपची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, त्यावरती क्लिक करून टेलिग्राम ग्रुप तुम्ही जॉईन करू शकता. ओके, बघा प्रश्न काय आहे, रिझर्व्ह फंड काय आहे मित्रांनो, रिझर्व्ह फंड कोणत्या हेतूसाठी तयार केला जातो? ओके, काय आहे बघा, ऑप्शन ए आकस्मिक निधी राखण्यासाठी, ऑप्शन बी कर्मचारी ट्रेनिंगसाठी आणि ऑप्शन डी परदेशी दौऱ्यासाठी, CSR खर्चासाठी. मित्रांनो, या प्रश्नाचं करेक्ट उत्तर आहे पर्याय ए आकस्मिक निधी राखण्यासाठी. यावरचे काही महत्त्वाचे पॉईंट क्लिअर करू. आता बघा, आकस्मिक गरजा भागवण्यासाठी राखीव निधी ठेवला जातो. ओके, अशा पद्धतीने आपण या ठिकाणी जवळपास 27 प्रश्न घेतलेले आहेत. आणि मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि सोबतच व्हिडिओची लिंक आपल्या मित्रांपर्यंत शेअर करा. ओके, भेटूया पुढच्या सेशनमध्ये. धन्यवाद.